श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आई-वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचा फोटो घरात लावणे कितपत योग्य आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आई-वडिलांचे निधन झाल्यावर त्यांच्या आठवणी, त्यांचे प्रेम आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनात कायम राहावेत यासाठी आपण त्यांचे छायाचित्र घरामध्ये लावत असतो. ही कृती केवळ एक फोटो लावणे नसते, तर ते त्यांच्या अस्तित्वाला, त्यांच्या योगदानाला आणि त्यांनी आपल्यावर केलेल्या अनंत प्रेमाला दिलेली एक श्रद्धांजली असते. म्हणूनच आपण आपल्या मेलेल्या आईवडिलांचे फोटो किंवा त्यांची प्रतिमा ही घरात लावत असतो. परंतु ही प्रतिमा घरात लावणे कितपत योग्य आहे? त्यांचे फोटो घरात खरंच लावावे का? चला तर पाहूया यामागं शास्त्र काय सांगत आहे. आईवडील हे आपल्या जीवनाचे मूळ असतात. त्यांचे स्थान जगात कोणीही घेऊ शकत नाही. त्यांच्या निधनाने होणारी पोकळी कधीही भरून निघणारी नसते. अशा वेळी त्यांचे फोटो घरात लावणे हे एक मानसिक आणि आध्यात्मिक आधार देणारे कार्य आहे. जेव्हा आपण त्यांच्या फोटोकडे पाहतो तेव्हा त्यांचे स्मितहास्य, त्यांचे आशीर्वाद आणि त्यांनी दिलेली शिकवण आपल्याला आठवते. हे एक केवळ फोटो नसून ते त्यांच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनाचा एक भाग आहे असं सांगितलं जातं. भारतीय संस्कृतीत आईवडील हे जिवंत दैवतासमान मानले जातात. मातृदेव भव, पितृदेव भव हा वेदांतामध्ये वचन आहे. तर आपल्या धर्मग्रंथाने त्यांना ईश्वरापेक्षाही उच्च स्थान दिले आहे. कारण ईश्वर अदृश्य असला तरी आईवडील दृश्य स्वरूपात आपल्याला जीवन देतात, पालनपोषण करतात आणि संस्काराची सुधरसुद्धा देतात. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर त्यांचा फोटो घरात लावणे म्हणजेच त्यांच्या अमर आत्म्याला आपण आपल्या घरात, आपल्या हृदयात एक स्थान देत असतो असं सांगितलं जातं. ही कृती श्रद्धा आणि विश्वासाचं एक मजबूत आधार आहे. आपण आपल्या मनात हा विश्वास असतो की आपण जरी भौतिकरित्या ते आपल्याजवळ नसले तरी त्यांचे आशीर्वाद, चैतन्य या फोटोच्या माध्यमातून आपल्या घरात आणि कुटुंबाचे रक्षण करतात असं आपल्याला वाटतं. त्यांच्या फोटोकडे पाहून घेतलेला कोणताही निर्णय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेली कुठलीही भावना ज्यामुळे आपला आत्मविश्वास सकारात्मक होतो. हा फोटो आपल्याला नेहमी आठवण करून देतो की आपण त्यांच्या वारसाचे आणि त्यांच्या मूल्याचे प्रतिनिधित्व करत आहोत. त्यांचे नाव कधीही खाली येणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. हे छायाचित्र आपल्याला नैतिक मूल्याची आठवण करून देतात. बघा, वास्तुशास्त्रात सकारात्मक दृष्टिकोन काय सांगतो हे पाहूया. वास्तुशास्त्र हे भारतीय प्राचीन स्थापत्यशास्त्राचे विज्ञान आहे. हे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि संतुलन राखण्यास भर देत असते. मृत व्यक्तीचे फोटो घरात लावण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगितले आहे, परंतु त्यांचा उद्देश भीती किंवा नकारात्मकता पसरणे नसून त्या ऊर्जेला योग्य प्रकारे संतुलित करणे आहे.
वास्तुशास्त्रानुसार मृत व्यक्तीचे फोटो लावण्यासाठी उत्तर किंवा ईशान्य दिशा सर्वोच्च मानली जाते, हे लक्षात ठेवा. याचे कारण आहे की ईशान्य दिशा ही देवताचे स्थान यांना दिले आहे, तर ही दिशा शांतता, ज्ञान आणि आध्यात्मिकतेशी जोडलेली आहे, हे लक्षात ठेवा. या दिशेला फोटो लावल्यास त्यांच्या आत्म्याला शांती आणि मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. काही वास्तुतज्ञ पितृस्थान म्हणून दक्षिण भिंतीला शुभ मानतात. दक्षिण दिशा ही यम आणि पितरांशी जोडलेली आहे, पण ती स्थिरता आणि आयुष्याची दिशा देखील आहे, हे समजून घ्या. मृत व्यक्तीचे फोटो दक्षिणेकडील भिंतीवर लावले असता ते आपल्या पितृशक्तीला जागृत ठेवते आणि कुटुंबाला स्थैर्य प्रदान करते असे मानले जाते. बघा, यामागे वास्तुशास्त्राचा काय दृष्टिकोन आहे. बघा, फोटोची स्थिती. फोटो कधीही जमिनीवर किंवा खाली नसावा. तो भिंतीवर, हृदयाच्या स्तरावर किंवा त्याहून किंचित वर लावावा, जेणेकरून आपण त्यांना सन्मान देत आहोत ही भावना टिकून राहील. आईवडिलांचा फोटो देवघरात किंवा देवदेवतेच्या मूर्तीसोबत लावू नये. याचे कारण असे की देव हे शाश्वत आणि अमर आहेत, तर मनुष्य हा नश्वर आहे. त्यामुळं त्यांच्या शेजारी लावू नका, त्यांची ऊर्जा भिन्न असते. यासाठी देवघरापासून वेगळ्या पण सन्माननीय ठिकाणी तुम्ही फोटो लावा. एक वेगळा सुंदर आणि स्वच्छ कोपरा निवडा आणि तिथे फोटो लावा. फोटो नेहमी प्रसन्न आणि हसऱ्या चेहऱ्याचा असावा. दुःखी किंवा जर तुम्ही रुग्णावस्थेतला फोटो तुम्ही टाळा. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरात कायम राहावा यासाठी हे आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा. हा फोटो आपल्याला त्यांच्या सुखद आठवणी आणि आनंद क्षणाची जाणीव करून देणारा असावा. स्वयंपाकघर, बेडरूम किंवा घराच्या मुख्य दरवाजासमोर हा फोटो तुम्ही शक्यतो लावण्याचे टाळावा. त्यामुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते, हे लक्षात ठेवा. कारण या ठिकाणी विविध प्रकारची ऊर्जा कार्यरत असते, ती शांतता आणि आदराच्या ऊर्जेत अडथळा आणू शकते. या नियमाचा मूळ उद्देश श्रद्धा आणि सन्मान राखणे आहे. जर फोटो अशा प्रकारे लावला की ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांना प्रेरणा आणि सकारात्मकता मिळेल, तर वास्तुशास्त्रानुसार तो सर्वोत्तम मानला जातो, हे लक्षात ठेवा. भारतीय धर्मग्रंथ, वेद, पुराणे, वडिलांचे कर्ज या संकल्पनेत त्यांना खूप महत्त्व आहे. पितृऋण हे तीन ऋणापैकी आहे, म्हणजे देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. त्यापैकी पितृऋण हे महत्त्वाचे ऋण मानले जाते. तर पितृऋण म्हणजे काय? आईवडील आपल्याला जेव्हा जन्म देतात आणि आपले भविष्य घडवतात, त्यामुळे त्यांचे उपकार फेडता येत नाहीत. गरुड पुराण आणि भागवत पुराण यासारख्या ग्रंथामध्ये मृत्यूनंतरच्या आत्म्याचा प्रवास आणि पितरांना शांती देण्याच्या विधीचे सविस्तर वर्णन केले आहे. आईवडिलांचा फोटो घरात लावणे आणि त्यांचा नित्य आदर करणे ही पितरांना शांती आणि मुक्ती मिळवून देण्याचा एक प्रयत्नाचा भाग मानला जातो. त्यांच्या फोटोला हार घालणे, उदबत्ती लावणे किंवा त्यांना नियमितपणे वंदन करणे हे त्यांच्या आत्म्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे आणि त्यांच्या स्मृती जतन करण्याचे साधन आहे. धर्मग्रंथाचा स्पष्ट दृष्टिकोन काय आहे? तर धर्मग्रंथाने कधीही मृत व्यक्तीच्या फोटोला अशुभ मानले नाही. उलट स्मृती जतन करणे, वंशपरंपरागत मूल्याचे रक्षण करणे आणि पूर्वजाप्रती आदर व्यक्त करणे यावर जोर दिला आहे. आपल्या पूर्वजांच्या स्मृती जतन केल्याने पुढील पिढ्यांना त्यांच्या त्यागाची, कार्याची आणि अस्तित्वाची जाणीव होते, हे लक्षात घ्या. त्यामुळं मृत व्यक्तींचा फोटो जर तुमच्या घरात असेल तर काही वावगं नाही, म्हणजे काही असं वाईट होणार नाही असं आपल्या धर्मग्रंथात सांगितलं जातं. परंतु त्यांची योग्य दिशा असणे खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही योग्य दिशेला आणि वास्तू स तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार त्यांचा फोटो कुठं लावायचा हे ठरवून तुम्ही आपल्या घरामध्ये लावू शकता. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.